नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही एक व्हिडिओ फक्त दहा ते पंधरा मिनिटाची आहे, पाच मार्क तुमचे फिक्स होणार आहे, कारण इतिहास आणि त्याचबरोबर राज्यशास्त्र या दोन्ही विषयांमध्ये आपल्याला विचारले जाणारे बहुपर्यायी प्रश्न मित्रांनो आज आपण बघणार आहोत आणि या बहुपर्यायी प्रश्नांमध्ये तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क मिळतील, त्यामुळे ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. सगळे प्रश्न आपण बघूयात आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले, राज्यशास्त्राचे सुद्धा बघणार आहोत. बघा या ठिकाणी आहेत आपल्याकडे राज्यशास्त्राचे प्रश्न सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर आपल्याकडे इतिहासाचे सुद्धा आहेत. प्रत्येक प्रकरणावरचे सगळे बघूयात, इम्पॉर्टंट आहे. बघा या ठिकाणी पहिलं प्रकरण इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिला जो प्रश्न आपल्या समोर आहे, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ या ठिकाणी कोणी लिहिला? तर आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकल फुको यांनी लिहिला. आपल्या डोक्यामध्ये एक फिट पाहिजे, दोन हजार बावीस ला प्रश्न आला होता. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक कोण? तर आधुनिक इतिहास लेखनाचा जनक वॉल्टेर यांना म्हटलं जातं. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला तीन वेळा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला काय म्हणतात? पुरातत्व म्हणतात, इतिहासकार म्हणतात, भाषाशास्त्रज्ञ म्हणतात का समाजशास्त्रज्ञ? भावा इतिहासकार म्हणतात. उत्तर एकदम लाल करून ठेवलेलं आहे. हिस्ट्री हा शब्द प्रथम कोणी वापरला? तर हिरोडोटस याने आपल्या the history या पुस्तकामध्ये त्यांनी प्रथम हिस्ट्री हा शब्द वापरला. त्याच्यानंतर पुढचा बघा पाचवा प्रश्न, एकोणीसाव्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने टिंबटिंब यांच्या विचारांचा प्रभाव Karl Marx, Voltaire, George Hegel, George William Friedrich Hegel की लिओपोल्ड रांके? तर रांके इथं उत्तर बरोबर आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये टिंबटिंब नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली तयार झाली. तर एकच प्रणाली आहे, अनाल्स प्रणाली आहे, एवढं लक्षात घ्या, बाकी दुसरी कुठलीच प्रणाली लक्षात ठेवू नका. उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून घटनांची मांडणी करणाऱ्या लेखन पद्धतीला काय म्हणतात? भाऊ इतिहास लेखन म्हणतात, फिट करून ठेव डोक्यात. त्याच्यानंतर ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात मेसोपोटेमियातील टिंबटिंब संस्कृतीमध्ये झाली, तर सुमेर संस्कृती उत्तर बरोबर आहे. तर पहिल्या प्रकरणातले हे इम्पॉर्टंट असे बहुपर्यायी प्रश्न होते. आता इतिहास लेखन भारतीय परंपरा बघा, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे टिंबटिंब हे पहिले सरसंचालक मित्रांनो अलेक्झांडर कॅनिंगहम, एकदा बोर्डाला येऊन गेला प्रश्न. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला, फ्रेडरिक मॅक्स म्युलर, हे उत्तर बरोबर आहे. पुढचा मुद्दा, इसवी सनाच्या सातव्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले टिंबटिंब हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहे, तर हर्षचरित हे उत्तर करेक्ट आहे. पुढचा, इसवी सनाच्या बाराव्या शतकात टिंबटिंब याने लिहिलेला राजतरंगिणी हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. कुठला? कल्हण, हा बरोबर, कल्हण याने राजतरंगिणी हा ग्रंथ लिहिला. कधी कधी तुम्हाला हे प्रश्न चुकीची जोडी यामध्ये सुद्धा येऊ शकतात. या ठिकाणी कल्हण राजतरंजिणी येईल, त्याचबरोबर बाणभट्ट हर्षचरित येईल, अशा प्रकारे तुम्हाला येऊ शकतं. ठीक आहे. पुढचा मुद्दा, जेम्स मिल या ब्रिटिश इतिहासकाराने भारतीय इतिहासावर लिहिलेला पहिला टिंबटिंब हा ग्रंथ आहे. कुठला? The Histories of British India. James Mill याने लिहिलेला ग्रंथ the History of British India. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास टिंबटिंब यांच्याकडून प्रेरणा मिळाली. कोणाकडून? विष्णू शास्त्री चिपळूणकर. पुढचा, स्त्री पुरुष तुलना हे टिंबटिंब यांनी लिहिलेले पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन समजले जाते. तर ताराबाई शिंदे यांनी लिहिलेले पुस्तक आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा, प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी हे पुस्तक टिंबटिंब इतिहासवाद इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. तर हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी टिंबटिंब यांनी पुण्यात सात जुलै एकोणीसशे दहा रोजी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. तर ते आहेत इतिहासाचार्य व्ही का राजवाडे. तिसरा धडा आहे उपयोजित लेखन. मित्रांनो, यामध्ये कुठले बहुपर्यायी प्रश्न आहेत बघा. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचे उत्खनन उत्खनन करताना सापडले. तर ऊर. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. तर दिल्ली येथे आहे. भारतातील टिंबटिंब या शहरात असणाऱ्या Srishti Institute of Art Design and Technology या संस्थेत जनांसाठी इतिहास या विषयातील संशोधनाचे काम सुरू आहे. तर बेंगळूर या शहरामध्ये, लक्षात ठेवायचं. टिंबटिंब ही विज्ञान आणि इतर सर्वच ज्ञान शाखांची जननी मानली जाते. तर तत्वज्ञान ही विज्ञान आणि इतर सगळ्या ज्ञान शाखांची जननी मानली जाते. सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन व संवर्धन व्हावे या हेतूने टिंबटिंब या जागतिक संघटनेने दिशादर्शक तत्वे जाहीर केलेली आहे. तर युनेस्को हे नाव आहे, हे लक्षात ठेवा. पुढे इतिहासाचं चौथं प्रकरण भारतीय कलांचा इतिहास. यामध्ये बघा, चित्रकला आणि शिल्पकला यांचा टिंबटिंब समावेश होतो. कशामध्ये? दृक्कलांमध्ये समावेश होतो. मथुरा चित शिल्पशैली कोणत्या काळात उदयास आली? तर कुशाण या काळामध्ये. ठाणे जिल्ह्यातील जिव्या सोम्या मशे याचा टिंबटिंब चित्रकला लोकप्रिय करण्यात मोठा वाटा आहे. तर कुठली? वारली चित्रकला. चालुक्य राजा सोमेश्वर याने टिंबटिंब या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन केले आहे. तर अभिल सीतार्थ चिंतामणी हे नाव लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, टिंबटिंब येथे अशोक स्तंभाच्या शीर्षकावरील चार सिंहाच्या शिल्पावर आधारलेले चित्र हे भारताचे राष्ट्रीय मानचिन्ह आहे. कुठले? तर सारनाथ. टिंबटिंब शैलीने भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया घातला गेला. तर मथुरा चित्र शैलीने भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया घातला गेला, हे लक्षात ठेवा. पुढचं प्रकरण आहे पाचवं, प्रसार माध्यमे आणि इतिहास. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब याने सुरू केले. जेम्स ऑगस्ट ऑगस्टस हिकी याने सुरू केलं आणि त्याचं नाव होतं बेंगाल गॅझेट. दूरदर्शन हे कुठलं माध्यम आहे? तर दृक आणि श्राव्य, म्हणजे त्याच्यामध्ये दिसतं सुद्धा आणि आवाज सुद्धा येतो, चित्र पण दिसतंय आणि आवाज पण येतो, दृक श्राव्य.
ओके, टिंबटिंब हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिलेलं अठराशे बत्तीस मधलं दर्पण हे पहिलं मराठी भाषेतलं वृत्तपत्र आहे. ओके, प्रभाकर या वर्तमानपत्रातून टिंबटिंब यांची समाधान समाज प्रबोधनपर शतपत्रे प्रसिद्ध झाली, तर लोकहितवादी यांची. पुढचा मुद्दा, एकविसाव्या शतकात लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून टिंबटिंबे महत्वाची भूमिका बजावत आहेत. वृत्तपत्रे किती महत्वाची भूमिका बजावत आहे हे आपल्याला दिसते आता. आगरकर व लोकमान्य टिळक यांनी टिंबटिंब ही वृत्तपत्रे सुरू केली. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. ओके, या ठिकाणी पुढचा मुद्दा, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. बाबू पेंटर यांनी टिंबटिंब हा चित्रपट काढला, सैरंध्री. अठराव्या शतकात टिंबटिंब यांनी दशावतारी खेळ दाखवणारा फड स्थापन करून तो महाराष्ट्रभर नेला, श्यामजी नाईक काळे. ओके, पुढचा मुद्दा, परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक टिंबटिंब होत असे मानले जाते, तर त्याच्यामध्ये नारद मुनी हे नाव येईल. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात उत्तर हिंदुस्थानातील ख्याल गायकी महाराष्ट्रात रुजवण्याचं काम टिंबटिंब यांनी केले. बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर हे उत्तर करेक्ट आहे. पुढचा मुद्दा, अठराशे एकसष्ट साली टिंबटिंब यांनी लिहिलेल्या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवीन परंपरा सुरू झाली, तर ते आहेत विनायक जनार्दन कीर्तने. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, टिंबटिंब या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपटातील स्त्री चित्रपट निर्मात्या, बरं का. टिंबटिंब या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या कमलाबाई मंगळूरकर. ओके, सत्यशोधकी कीर्तनाशी नाते सांगणारी टिंबटिंब यांची कीर्तने जातीभेद, स्वच्छता, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयांवर प्रबोधन करीत असत, तर संत गाडगे बाबा यांची. ओके, पुढचा आहे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते, तर विष्णुदास भावे हे मराठी रंगभूमीचे जनक आहेत असं आपण म्हणू. ओके, खेळ आणि इतिहास. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कुठून सुरू झाली, तर ग्रीसमधून सुरू झाली. दोन हजार एकोणीस ला विचारला गेलेला प्रश्न. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला काय म्हणतात? ठकी म्हणतात. क्रिकेटमध्ये अनेक विक्रम करणाऱ्या सचिन तेंडुलकर यांना भारत सरकारने कोणता पुरस्कार देऊन त्यांच्या कामगिरी त्यांच्या कामगिरीचा गौरव केलेला आहे? तर हा जो पुरस्कार आहे तो भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्यात आला. तसं अर्जुन पण भेटलाय, खेलरत्न, परब, पद्मश्री हे ते सगळे पुरस्कार त्यांना भेटलेत, परंतु सर्वोच्च पुरस्कार हा भारतरत्न आहे. भारताचा टिंबटिंब हा राष्ट्रीय खेळ कोण कोणता? हॉकी हा राष्ट्रीय खेळ आहे. एकोणतीस ऑगस्ट हा दिवस टिंबटिंब यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो, तर मेजर ध्यानचंद हॉकीचे जादूगार त्यांना म्हटलं जातं. टिंबटिंब या मृच्छकटिक या नाटकाच्या नावाचा अर्थ मातीची गाडी असा होतो, तर शूद्रक येईल उत्तर. पुढचा मुद्दा, टिंबटिंब या प्राचीन संस्कृत ग्रंथात अनेक मनोरंजक खेळ व खेळण्याचे वर्णन आहे, तर कथा सरित सागर हे उत्तर आहे. ऑलिम्पिकमध्ये मुष्टियुद्ध स्पर्धेत कांस्य पदक मिळवणारी टिंबटिंब ही पहिली भारतीय महिला कोण, तर मेरी कोम.
मेजर ध्यानचंद यांना त्यांच्या हॉकीतील कामगिरीबद्दल एकोणीसशे छप्पन्न मध्ये टिंबटिंब या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना मिळाला होता. एकोणीसशे छत्तीस साली टिंबटिंब या शहरात ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या होत्या. तर कुठल्या शहरात? बर्लिन या शहर-, शहरामध्ये एकोणीसशे छत्तीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या होत्या. आता आठवं प्रकरण आहे पर्यटन आणि इतिहास. याच्यामध्ये बघा, इसवी सन सोळाशे तीस मध्ये चीनी प्रवासी टिंबटिंब भारतात आला. युआन शॉंग नावाचा चीनी प्र-, प्रवासी भारतात आला. पुढचा मुद्दा, महाबळेश्वर जवळ भिलार हे गाव टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहे. काय? तर भिलार हे गाव पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या किल्ल्यावर दुर्ग अभ्यासक टिंबटिंब हे दुर्ग भ्रमण यात्रा आयोजित करीत असत. तर गोपाळ निळकंठ दांडेकर, गोपाळ निळकंठ दांडेकर. पर्यटन हा सर्वाधिक टिंबटिंब निर्माण करणारा उद्योग होऊ शकतो. तर रोजगार. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, संपूर्ण युरोपची भव्य वर्तुळाकार सहल टिंबटिंब याने यशस्वीपणे घडवून आणली. तर थॉमस कुक याने. थॉमस कुकने टिंबटिंब विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. तर पर्यटनाची तिकिटे विकण्याचा एजन्सीचा व्यवसाय सुरू केला. इतिहास प्रकरण नववं, ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. याच्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, लिओनार्डो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या टिंबटिंब या चित्राचा समावेश लूव्र संग्रहालयात आहे. तर मोनालिसा. ओके. कोलकाता येथील टिंबटिंब हे भारतातील पहिले सर-, संग्रहालय आहे. तर भारतीय संग्रहालय हे भारतातलं पहिलं संग्रहालय आहे. पुढचा मुद्दा, सोळाव्या शतकात होऊन गेलेला फ्रान्सचा राजा पहिला फ्रान्सिस याच्या पदरी टिंबटिंब हा इटालियन चित्रकार होता. तर लिओनार्डो the Vinci. बारा कोटीहून अधिक वस्तू व अश्मो अश्मीभूत अवशेष संग्रहित असलेले National Museum of Natural History हे संग्रहालय कोणत्या देशात आहे? तर अमेरिकेमध्ये आहे. पुढचं, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातील वस्तू टिंबटिंब शै वास्तू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाची वास्तू टिंबटिंब शैलीत बांधलेली आहे. तर ती इंडो गॉथिक या शैलीमध्ये बांधलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन पूर्व सातव्या शतकातील शतका शतकामधील असिरियन साम्राज्य सम्राट साम्राज्याचा सम्राट टिंबटिंब असुरबानिपाल याचे ग्रंथालय सर्वाधिक प्राचीन ग्रंथालय समजले जाते. तर मेसोपोटेमिया. भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार इसवी सन अठराशे एक्क्याण्णव मध्ये टिंबटिंब या नावाने कोलकाता येथे स्थापन झाले. तर इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट म्हणून. पुढचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत टिंबटिंब हा महत्त्वाचा कोश मानला जातो. कारकिर्दीमधील राज्य व्यवहार कोश हा अतिशय महत्त्वाचा कोश मानला जातो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री इथं पाहिजे टिंबटिंब यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मं साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली. कोणी? तर यशवंतराव चव्हाण हे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मराठी विश्वकोशाची रचना टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली.
तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सर्व महत्वाचे या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न बघितलेत. त्याचबरोबर काही चुकीच्या जोड्या ओळखा हे पण प्रश्न आहे. बघा आता हे याच्यामध्ये चुकीची जोडी जी आहे याच्यामधल्या चुकीच्या जोड्या ज्या आहेत त्या तुम्ही बघा, चुकीच्या जोड्या पण बघून घेऊयात आपण आणि त्याच्यानंतर राज्यशास्त्राचे महत्वाचे काही आपण बहुपर्यायी प्रश्न बघू. तर इथे बघा याच्यामध्ये चुकीची जोडी कुठली, कार्ल मार्क्स यांचा डिस्कोर्स ऑन the method हा ग्रंथ नाहीये, तर दास कॅपिटल हा ग्रंथ आहे कार्ल मार्क्स यांचा, हे लक्षात घ्या. पुढची आहे हु वेअर the Shudras, वंचितांचा इतिहास आहे. स्त्री पुरुष तुलना स्त्रीवादी लेखन आहे. The Indian War of Independence eighteen fifty seven हा मार्क्सवादी इतिहास नाही तर हा राष्ट्रवादी इतिहास आहे, त्याच्यामुळे ही चुकीची जोडी आहे. आपल्याला चुकीची जोडी ओळखा प्रश्न येतो. हा बघा जुलै दोन हजार एकोणीसला विचारला गेलेला प्रश्न. कुट्टियट्टम केरळमधील संस्कृत नाट्य परंपरा, रम्मन पश्चिम बंगालमधील नृत्य, हे पश्चिम बंगालमधलं नृत्य नाहीये म्हणून ही आपली चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न आहे चुकीची जोडी बघा, कुतुब मिनार मेहरौली, गोल घुमट विजापूर, छत्रपती शिवाजी महाराष्ट्र रेल्वे टर्मिनस दिल्ली, हे दिल्लीमध्ये नाही मित्रांनो मुंबईमध्ये आहे, त्याच्यामुळे ही जोडी चुकीची आहे. आता इथे बघा हा प्रश्न किती वेळा सगळ्यात जास्त वेळा येऊन गेलेला आहे. प्रभाकर या ठिकाणी आचार्य प्रक्रिया अत्रे यांचं नाहीये, तर बाकी सगळे दर्पण दीनबंधू केसरी ही बरोबर आहे, ही जोडी चुकीची आहे. पुढचा सहावा जो प्रश्न आहे हा बघा एका वर्षी आला होता. कीचकवध कृष्णाजी भास्कर खाडीलकर, एकच प्याला राम गणेश गडकरी, येथे ओशाळाला मृत्यू वसंत कानेटकर, नटसम्राट विजय तेंडुलकर नाहीये तर विवा शिरवाडकर आहे, त्याच्यामुळे ही जोडी चुकीची आहे. पुढचा मुद्दा बघा, थोरले माधवराव पेशवे वीज कीर्तने, संगीत शाकुंतल अण्णासाहेब किर्लोस्कर, संगीत शारदा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, तर हे चुकीची जोडी आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न बघा, ऐतिहासिक पर्यटन म्हणजे ऐतिहासिक वारसा स्मारक स्थळांना भेटी, हा विषय बरोबर आहे. पुढचा मुद्दा बघा, नैमित्तिक पर्यटन म्हणजे फिल्म फेस्टिवल पुस्तक प्रदर्शनाला भेटी, आंतरराष्ट्रीय पर्यटन म्हणजे थंड हवेच्या ठिकाणांना भेटी, हे चुकीचं आहे. पुढचा घारापुरी लेणी एलिफंटा, ही ही घारापुरी ही लेणी आहे, बरोबर आहे बाबा. पंढरपूर देवस्थान आहे, हे पण बरोबर आहे. सागरेश्वर धरण नाहीये, पाचगणी थंड हवेच्या ठिकाणी, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. पुढचा बघा दहावा प्रश्न या ठिकाणी आहे की महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली, हे चुकीचं आहे, ही पहिलीच चुकीची जोडी आहे, बाकी सगळ्या जोड्या बरोबर आहे. तर अशा प्रकारे या चुकीच्या जोड्या आपण बघितल्या. संकल्पना चित्रावर आपण ऑलरेडी चर्चा केली. आता आपण राज्यशास्त्र मधली महत्वाची या ठिकाणी काही प्रश्न आहेत, बहुपर्यायी प्रश्न, ते या ठिकाणी आपण आता बघूयात. राज्यशास्त्रातील बहुपर्यायी प्रश्न याच्यात काय दिलं बघा, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांची महिलांसाठी टिंबटिंब जा टक्के जागा राखीव आहे, तर पन्नास टक्के, पहिल्या तेहतीस टक्के होत्या, नंतर आता पन्नास टक्के झालाय. पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले? हुंडा प्रतिबंधक कायद्यामुळे.
पुढचा एक प्रश्न आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? सत्तेचे विकेंद्रीकरण जे झालं त्याला आपण लोकशाहीचा गाभा म्हणतो. शासनाच्या कारभारातील गोपनीयता टिंबटिंबच्या अधिकारामुळे कमी झाली. समानतेच्या, माहितीच्या, स्वातंत्र्याच्या, सामाजिक न्यायाच्या, तर माहितीच्या अधिकारामुळे, हे उत्तर बरोबर आहे. पुढचा मुद्दा, चौऱ्याहत्तर व चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमुळे म्हणजे संविधान दुरुस्तीमुळे टिंबटिंब संविधानाची मान्यता मिळून त्यांच्या अधिकारात वाढ झाली. तर स्थानिक शासन संस्थांच्या अधिकारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली या घटना दुरुस्तीमुळे त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरव्या. दुसरं प्रकरण आहे, निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती करतं. स्वतंत्र भारतातील पहिले निवडणूक आयुक्त कोण? सुकुमार सेन. या दोन गोष्टी लक्षात घ्या. पुढचा, मतदारसंघ निर्माण करण्याचं काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते? तर परिसीमन समिती करते. भारतीय संविधानाच्या टिंबटिंबाव्या कलमान्वये निवडणूक आयोग या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती झाली, तर तीनशे चोवीस या कलमानुसार. पुढचा प्रश्न आहे, राजकीय पक्षांना मान्यता देण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर निवडणूक आयोगाला. निवडणुका जाहीर कधी करायच्या येथपासून ते राजकीय पक्षांना मान्यता देण्यापर्यंतचे सगळे अधिकार निवडणूक आयोगाला असतात. सध्या लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर पाचशे त्रेचाळीस. राज्याच्या हिमाचल प्रदेश या राज्यातील श्यामचरण नेगी हे भारताचे पहिले मतदार. श्यामचरण नेगी नाव डोक्यामध्ये राहू द्या. पुढचं तिसरं प्रकरण, राजकीय पक्ष. राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत भाग सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना टिंबटिंब असे म्हटले जाते, तर राजकीय पक्ष. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष कोणत्या राज्यात आहे? तर हा जम्मू काश्मीर राज्यात आहे. जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर टिंबटिंब या राजकीय पक्षात झाले, तर द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षामध्ये झाले. शिरोमणी अकाली दल हा पक्ष कोणत्या राज्यात आहे? तर पंजाब राज्यात आहे. शासन आणि जनता यांच्यामधील दुवा म्हणून टिंबटिंब काम करतात, तर राजकीय पक्ष हे शासन आणि जनता यांच्यातला दुवा म्हणून काम करतात. पुढचा प्रश्न आहे, सध्या भारतात मान्यता प्राप्त राष्ट्रीय पक्ष कोणते किती आहेत? तर सात आहेत. चौथं प्रकरण, सामाजिक व राजकीय चळवळी. शेतकरी चळवळीची टिंबटिंब ही प्रमुख मागणी मागणी आहे. काय मागणी बाबा? शेत शेतीमालाला योग्य भाव द्या ही प्रमुख मागणी आहे. पुढचा मुद्दा, शेती उत्पादन वाढीसाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आली, तर हरित क्रांती करण्यात आली. भारतातील कामगार चळवळीला टिंबटिंब पार्श्वभूमी आहे, औद्योगिकीकरणाची पार्श्वभूमी आहे. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी, बिहारमधील आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला, तर भगवान बिरसा मुंडा हे उत्तर बरोबर असेल. बिरसा मुंडा हे उत्तर बरोबर असेल. पाण्याचे नोबेल समजले जाणारे स्टॉकहोम वॉटर प्राइज भारताच्या टिंबटिंब यांना मिळाले, तर डॉक्टर राजेंद्र सिंह चौहान. पुढचा मुद्दा, एकोणीसशे वीस साली टिंबटिंब या संघटनेची स्थापना झाली, तर एकोणीसशे वीस मध्ये All India Trade Union Trade Union Congress या संघटनेची स्थापना झाली होती भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर. पुढचा मुद्दा बघा, अठरा एकोणीसशे शहाऐंशी साली टिंबटिंब अस्तित्वात आला, तर ग्राहक संरक्षण कायदा, बरोबर का? एकोणीसशे शहाऐंशी साली ग्राहक संरक्षण कायदा. डॉक्टर राजेंद्र सिंह राणा हे भारताचे टिंबटिंब या नावाने ओळखले जातात. तर जलपुरुष, भारताचे जलपुरुष कोण? तर डॉक्टर राजेंद्र सिंह राणा. स्वातंत्र्यपूर्व काळात ओडिशातील ब्रिटिशांविरुद्ध ओडिशातील ब्रिटिशांविरोधात टिंबटिंब उठाव केला. तर ओडिशामधील कोणी? गोंड यांनी. इथं यांनी पाहिजे, हा इथं जरा थोडीशी गडबड झाली. तर लक्षात घ्या, स्वातंत्र्यपूर्व काळात ओडिशातील टिंबटिंब या आदिवासी जमातीने म्हणजे गोंड या आदिवासी जमातीने ब्रिटिशांविरोधात उठाव केला. प्रिंटिंग मिस्टेक आहे थोडीशी. शेवटचं प्रकरण पाचवं, भारतीय लोकशाही समोरील आव्हान आहे. जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील मोठे आव्हान म्हणजे काय? तर लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणं हे मोठं आव्हान आहे. पुढचा मुद्दा, लोकशाही अधिक अर्थपूर्ण करण्यासाठी शासनाने टिंबटिंब ही उपाययोजना राबवली. कुठली? सत्तेचे विकेंद्रीकरण ही. भारतातील राजकीय प्रक्रिया अधिक अधिक पारग-, पारदर्शक होण्यासाठी टिंबटिंब जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. तर न्यायालय यांचे प्रयत्न जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक सुरू आहेत. भारतात लोकशाही यशस्वी होण्यासाठी सर्वच पातळ्यांवर टिंबटिंब सहभाग वाढला पाहिजे. तर नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे लोकशाही यशस्वी होण्यासाठी. टिंबटिंब वाढल्यामुळे धार्मिक समाजात धार्मिक ते तेढ निर्माण होतात. इथं टिंबटिंब पाहिजे. तर जमातवाद जर वाढला तर समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होतात. टिंबटिंब करणे हे लोकशाहीचे प्रमुख उद्दिष्ट आहे. जनकल्याण करणे हे लोकशाहीचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सगळे महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहेत, बहुपर्यायी प्रश्न जे आपल्याला एक मार्काला येत असतात, आणि त्याचबरोबर चुकीची जोडी ओळखा या प्रश्नांवरती सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. अं, नक्कीच तुम्ही तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.